करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
परवा भेटलो मी परवा. या संभाजीराजे, इकडे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा नेत्रदीपक असा विजय या ठिकाणी झालेला आहे. काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींचे मी आभार मानतो. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी जनतेचे आभार मानतो की हा पुरोगामी विचार सर्वसामान्यांना नेतृत्व राजर्षी शाहू महाराजांनी या ठिकाणी आजपर्यंत दिलं आणि तोच विचार आदरणीय शाहू महाराजांच्या माध्यमातून खासदारकीच्या रूपानं आज दिल्लीला जाणार आहे. आणि आम्हाला अतिशय आनंद वाटतो की कोल्हापूरकरांनी हा अत्यंत एक चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला. तब्बल एक लाख बावन्न हजारचं मताधिक्य ई व्ही एमच्या मोजणीमध्ये झालेलं आहे. पोस्टलची मोजणी अजून चालू आहे, ती अठरा हजार मतांची पोस्टलची मोजणी एक तास दोन तासामध्ये संपेल. त्यामध्ये देखील आम्हाला खात्री आहे की हे मताधिक्य वाढेल. आणि म्हणून या निमित्तानं सर्व घटकांचे ज्यांनी ज्यांनी अहोरात्र गेले पन्नास दिवस प्रयत्न केले या चंदगडपासून करवीरच्या शेवटच्या तालुक्यापर्यंत या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा लावली, त्यांच्या मनापासून मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर या विजयामध्ये आज आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेब असते तर हा आनंद आणि द्विगुणित झाला असता, कारण की पहिल्यापासून या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते माझ्याबरोबर त्या ठिकाणी होते. त्यांचं स्मरण करणं हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. परंतु खऱ्या अर्थानं आज देशामधलं वातावरण आपण बघतोय, एक्झिट पोल कसे आले, काय आले आज, परंतु लोकांनी निर्णय घेतला आणि आज निश्चितपणे महाविकास आघाडीचं राज्यातलं वातावरण हे अत्यंत उत्कृष्ट झालेलं आहे आणि कोल्हापुरातून त्याची चांगली सुरुवात झाली याचा आम्हाला आनंद आहे.
साहेब, तुम्ही मतदानाच्या दिवशीच म्हणला होता की निकालाचं एक मॅजिक निर्माण होईल आणि तो आता शब्द खरा ठरताना दिसतोय.
नाही, मी म्हटलं तसं लोक इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी हे आम्ही सगळे मिळून जे मुद्दे घेऊन गेलो, बेरोजगारी असेल, महागाई असेल, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडलेला विषय असेल, पवार साहेबांचा पक्ष फोडलेला विषय असेल किंवा काँग्रेस फोडलेलाचा विषय असेल, हे लोकांना पटलं नव्हतं आणि म्हणून आम्ही सांगितलं की निश्चितपणे यात चमत्कार आपल्याला दिसेल आणि तो आता मताद्वारे जनतेनं दाखवून दिलेला आहे.
खरं तर महायुतीनं ही निवडणूक जी आहे कोल्हापूरची जागा ही प्रतिष्ठेची बनवलेली होती.
महायुतीच्या दिग्गज नेत्यांनी इथं सभा घेतलेल्या होत्या, तरी सुद्धा मॅन्डेट जो आहे तो महाविकास आघाडीला मिळाला.
मुख्यमंत्री स्वतः शेवटच्या टप्प्यामध्ये थांबून होता.
त्याला जोडूनच एक प्रश्न आहे की बंटीची घंटी वाजवली जाईल अशा
नाही, ते आता टीकात्मक आज काय मी बोलणार नाही. आज आनंदाचा दिवस आहे, उद्या नक्की त्याला उत्तर आम्ही देऊ. परंतु आज शाहू महाराजांचा विचार आम्ही पहिल्यापासून म्हणतोय की राजर्षी शाहू महाराजांचं जे काही योगदान या जिल्ह्यासाठी, देशासाठी आहे, तो वारसा आदरणीय शाहू महाराजांच्या माध्यमातून पुढे येतोय आणि त्याला चांगला प्रतिसाद लोकांनी त्या ठिकाणी दिला. कोण आलं, किती प्रयत्न झाले हे आपण सगळं पाहतो, परंतु जनतेनं निर्णय घेतला की आमचा आवाज शाहू महाराजांच्या माध्यमातून दिल्लीत गेला पाहिजे, हे कोल्हापूरकरच्या स्वाभिमानी जनतेनं निर्णय घेतला. आणि मी पहिल्यापासून म्हणत होतो ही निवडणूक जनता विरुद्ध महायुती आहे आणि आदरणीय महाराजांच्या माध्यमातून जनतेचं नेतृत्व आज दिल्लीत जातं.
खरं तर गेल्या वेळी आमचं ठरलंय असं नारा देत तुम्ही संजय मंडलिकांना विजय केलं होतं, त्यावरती संजय मंडलिकांनी टीका केली होती, काय त्यांना?
नाही, आता मी म्हटलं तसं आज चांगला दिवस आहे असं टीका करणार नाही. महाराज निवडून आले त्याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे.
साहेब साहेब वारसदारांचा मुद्दा सुद्धा या
नाही, तो मुद्दा कालबाह्य झाला, त्याची काय आता चर्चा सुद्धा करू नका तुम्ही.
खरं तर विरोधकांनी
जनतेनं आता तो निर्णय घेतलाय, जनतेनं निर्णय घेतलाय. मला वाटते जनतेचा राज्याभिषेक झाला असं म्हणायला हरकत नाही. मतांचा एवढा पाऊस पडलेला आहे की हा मुद्दा आता परत काढायचं धाडस या कोल्हापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये उद्याच्या भविष्यकाळात कोण काढणार नाही आणि तो काढेल तो मूर्ख ठरेल असं मला वाटतं. आता जनतेनं योग्य उत्तर दीड लाखाच्या मताधिक्यानं हा मुद्दा कायमचा खोडून काढलेला आहे. आम्ही त्यांना सांगत होतो हे मुद्दे काढू नका, जनतेला आवडणार नाहीत, आणि म्हणून हा मुद्दा आता जनतेनं खोडून काढलेला आहे, त्यामुळे हा मुद्दा कालबाह्य झालेला आहे.
कागलात दीड लाखाचं मत मताधिक्य मिळेल असं विरोधकांना विश्वास होता, मात्र कागलात तेवढं अपेक्षित मत मताधिक्य जे आहे ते मिळालेलं नाही.
ही आदरणीय शाहू महाराजजींची पुण्य आहे की आम्हाला कोल्हापूरमध्ये जे काय मतदान मिळालं, आमच्या सगळ्यांचे कष्ट असतील, परंतु पुण्याई जी काय ती राजर्षी शाहू महाराजांची, विद्यमान शाहू महाराजांची पुण्य आहे की हे मतदान आम्हाला त्या ठिकाणी मिळालं.
साहेब, चारसो पार. चारसो पारचा नारा भाजपनं दिलेला होता, मात्र अपेक्षित यश भाजपला एवढे सगळे प्रयत्न करूनही दिसलं नाही. काय लोकांचा माइंडसेट वाटतोय?
नाही, लोकांनी जो मॅन्डेट दिलाय तो महागाईच्या विरोधात दिलेला आहे, बेरोजगारीच्या विरोधात त्या ठिकाणी दिलेला आहे. काँग्रेसनं जो जाहीरनामा काढला इंडिया आघाडी महाविकास आघाडी म्हणून, तो लोकांना मान्य असं साधारणपणे दिसते, कारण की उत्तर प्रदेशमध्ये आपण बघतोय की काय परिस्थिती आहे, अयोध्येच्या सीटचा निर्णय काय झाला हे आपण या ठिकाणी पाहतो. आणि म्हणून हे निकाल बघितल्यानंतर जनतेला गृहीत धरून चालणार नाही हे देशातल्या जनतेनं दाखवून देण्याचं काम या देशामध्ये केलेलं आहे.
पण
इंडिया आघाडी इंडिया आघाडी इंडिया आघाडी
पण साहेब, जिल्हाध्यक्ष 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 म्हणून तुम्ही शा- कोल्हापूरची सीट निवडून आणू शकलात, पण हातकणंगले बाजूच्याच हातकणंगले मतदारसंघात निसटता पराभव महायुतीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सोसावं लागलं.
नाही, तुम्ही गेले दोन वर्ष दीड वर्ष बघताय, या देशामध्ये एकास एक उमेदवार उभा केला तर यश मिळतं हे साधारणपणे दिसतंय. तिथेही आमचा प्रयत्न होता की एकास एक उमेदवार उभा केला, कदाचित एकास एक उमेदवार तिथं झाला असता तर तिथलंही चित्र वेगळं आपल्याला पाहायला मिळालं असतं.
बंटी साहेब, तुमच्या विरोधात सगळी ताकद लावली होती, पंतप्रधानांच्या सभा झाल्या, मुख्यमंत्री ठाण मांडून होते, अगदी शेवटच्या टप्प्यात कोल्हापूरचे जावई सुद्धा येऊन गेले. कसं विश्लेषण करा?
ही छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्य आहे, राजर्षी शाहू महाराजांची पुण्य आहे, त्यांचं योगदान हे कोल्हापूरकर कधीही विसरू शकत नाहीत, हे मताद्वारे दाखवून दिलेलं आहे.
कोणत्याही एका पक्षाला देशामध्ये बहुमत आता मिळालं नाही असंच एकूण चित्र दिसतंय. इंडिया आघाडीसाठी किती शक्यता आहेत सत्य सत्तेवर येण्याची?
म्हणजे मला वाटतं मगाशी पवार साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतले, दिल्लीत आता सुद्धा काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी आहे आणि मला वाटतं उद्याच सगळे वरिष्ठ नेते बसणार आहेत. शेवटी या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला सत्ता त्या ठिकाणी आणण्यासाठी प्रयत्न हा प्रत्येक ठिकाणी होणार आहे आणि काँग्रेस पक्ष देखील त्यामध्ये सगळ्या घटक पक्षांना विश्वासात घेऊन हा सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार.
विशाल पाटलांशी काय संपर्क झालाय का?
राज्याच्या देशात राज्याच्या दृष्टीने राज्याच्या दृष्टीने एक चांगलं वातावरण राज्यात आता पाहायला मिळतं.
तुमच्यासोबत येणार आहेत काय? विशाल पाटील तुमच्यासोबत येणार आहेत काय?
मुंबईतल्या ज्या जागा बघितल्या तर मुंबईकरांनी सुद्धा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याचे पडसाद कुठे चांगले पुढच्या निवडणुकीमध्ये कसं दिसेल?
नाही, विधानसभेला लोकांचा मॅन्डेट काय आहे हे साधारणपणे या मतदानाद्वारे लक्षात आलेलं आहे की आज लोकसभेमध्ये देशाची निवडणूक असताना देखील राज्यातल्या प्रश्नाला गती देण्याचा किंवा त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. इथले उद्योग गुजरातला चाललेले आहेत, इथले रोजगार कमी होत चाललेले आहेत, अनेक गोष्टी आहेत ज्या महाराष्ट्रापुढे अडचणीच्या आहेत, त्याचं उत्तर देखील यामधून मिळालेलं आहे आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून विधानसभेला देखील प्रचंड असं यश आम्हाला मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
विशाल विशाल पाटील यांची घरवापसी होईल का?
विशाल पाटलांशी काही संपर्क झालेला आहे का किंवा त्याला
ते झालेले आहेत अपक्ष उमेदवार.
माझं आज काय बोलणं झालेलं नाही त्यांच्याशी, परंतु निश्चितपणे व्हायला काय हरकत नाही असं मला वाटतं.
शुभेच्छा तरी दिल्या का?
महाराज साहेब महाराज साहेब एका देशातल्या जुन्या, सर्वात जुन्या आणि तुमची निष्ठा असलेल्या पक्षाचे तुम्ही आज खासदार झालेला आहात, काय सांगाल?
मला आनंद आहे वाटतोय की स आपल्या सगळ्यात जुन्या पक्षात, भारताचा जुना पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष, जो स्वातंत्र्य पूर्वी काळातसुद्धा ॲक्टिव्ह होता आणि त्याच्यामुळे त्यांचं स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये मोठा वाटा आहे, अशा प पक्षातून मी निवडून आलो, ही मग आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
तुमच्या या विजयाचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल?
माझं विज विजयाचं श्रेय स पहि जनतेला तर देणारच देणार, पण बंटी पाटील आहेत, मालोजी आहेत, संभाजी आहेत आणि आपण सगळे आहेत.
खरं तर खरं तर आपली तिकीट मिळण्यासाठी तिकीट जेव्हा तुम्हाला मिळत होतं त्यावेळी तुम्हाला तिकिटाची जी चर्चा चालू झाली होती त्यावेळी शरद पवार आले होते, उद्धव ठाकरे जे आले होते आपल्या देशामध्ये, तर विजयाच्या मिरवणुकीला सुद्धा आम्ही येणार असं ते म्हटले होते.
काय?
आज काय त्यांच्याशी संपर्क वगैरे झाला का? ते तुम्हाला अभिनंदनासाठी फोन केला का?
नाही नाही काय अजून काही कॉन्टॅक्ट झालेला नाही आहे आणि आणि आज काय मिरवणूक वगैरे काढायचा प्रश्न नव्हताच.
अर्थात कोल्हापूरकरांच्या
साधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दरम्यानची आपली इच्छा होती की लोकसभेत जायची, ती साधारण पंचवीस वर्षानंतर आज पूर्ण होताना पाहायला मिळते. काय भावना आहेत आपल्या?
त्यावेळेस निश्चित थोडे होती, पण नंतर मध्यंतरी नव्हती आणि आणि पुन्हा आपोआप झाले.
शाहू महाराज
आणि आपल्या या विजयामध्ये पी एन पाटलांचा एक मोठा वाटा आहे आणि म्हणूनच आपण एक असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, गड आला पण सिंह गेला.
राजर्षी शाहू महाराजांचा विचार आता तुम्ही संसदेत पोहोचवणार आहात. कशा पद्धतीने यापुढे कोल्हापूरला तुम्ही अ, मार्गदर्शन करणार आहात, कसं पुढे घेऊन जाणार?
विकासाचा अजेंडा काय
विकासाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांबरोबर आपलं बोलणं होईल, त्याच्यात प्रायोरिटीज ठ ठरतील आणि जे लोकसभेच्या पातळीवर कामं करायचे असेल ते ते केल्या जातील आणि जे स्टेट लेवलला जे करायचं असेल तेही सुद्धा होईल आणि स्थानिक पातळीवर सुद्धा होतील. ते प्रायोरिटीज आपल्याला ठरवाव्या लागतील आणि जनतेच्या दिश हिताच्या जे कामं आहेत ते त्यालाच प्रायोरिटीज अर्थात मिळतील.
महाराज महाराज महाराज
महाराज, वारसाचा मुद्दा काढला तो तुमच्या किती जिव्हारी लागला, कारण व्यक्तिगत पातळीवर जाऊन तुमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना सडेतोड सडेतोड उत्तर मिळालंय.
टीका केली तर मला खरं काय आहे ते माहीतच होतं आणि स खरं सगळ्यांना जरी माहीत नसलं तर आता सगळ्यांना जी खरी परिस्थिती माहीत आहे.
महाराज, ज्यावेळी तुम्हाला तिकीट जाहीर झालं त्यावेळी तुम्ही एक वक्तव्य केलेलं होतं की देश त्यावेळच्या परिस्थितीनुसार तुम्ही ते वक्तव्य केलेलं होतं, देश कुठेतरी एकाधिकारशाहीकडे जातोय असं वाटतंय असं तुम्ही म्हणाला होता. आत्ताचा जो निकालाचे कल येत आहेत देशभरातले, काय तुम्हाला वाटतं एकूणच हे सगळे कल बघितल्यावर?
त्याच एकाधिकारशाहीला नाकारलं, झुगारलं.
झुगारलंय का लोकांनी? झुगारले म्हणायचं?
एक एकाधिकारशाहीला एक ब्रेक तरी लागलेलाच आहे आणि ब्रेक लागणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणजे त्यांनाही कोणी जरी आता सत्तेत आलं तरी त्यांनी विचार करावाच लागेल की आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, असा विचार करावा लागेल त्यांना.
लोकांनी खरं तर मी मी निवडणुकीला उभारलो आहे असं समजून खरं तर प्रचार केला, आपल्याला मतं सुद्धा दिली आणि आज ते दिसून सुद्धा आलेलं आहे. तर त्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या नागरिकांसाठी काय तुम्ही सांगाल?
काय म्हटलं?
लोकांनी मी स्वतः खासदार किंवा मी निवडणुकीला उभारलो आहे अशा पद्धतीनं
हां,
स्वतः निवडणूक हातात घेतली.
प्रचार केला, आपल्याला मतदान केलं, आज त्याचा निकाल समोर आलेला आहे.
होय, जन जनतेने तर केलाच केला, पण आपल्या इंडिया आघाडीच्या सगळ्या लोकांनी आणि महाविकास आघाडीच्या सगळ्यांनी आपल्या उद्धव ठाकरे सेना गट, पवार साहेबांचा राष्ट्रवादी गट, वंचित बहुजन आघाडी, जरी त्यांना आज कुठं काही मिळालं नसलं तरी तरी अशा सगळ्यांनी मिळून आणि समाजातले स सर्व घटक हे आपल्या सर्वांच्या बरोबर होते आणि अनेक संस्थासुद्धा बरोबर होते असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. आणि शाहू महाराजांचा जो विचार आहे सगळ्यांना घेऊन बरोबर जायचा, तोच इथं आपल्याला दिसून आला. आणि शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचं मार्गदर्शन तर आपल्याला कायमच आहे आणि त्यांच्या स्फूर त्यांची त्यांच्याकडून सुद्धा आपण कायम स्फूर्ती घेतच राहतो.
प्रचाराचे साधारण पन्नास दिवस आपण प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन फिरलात. खरं तर आपल्या वयाचा मुद्दा अनेकांनी काढला होता, मात्र प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन त्यांना एक उत्तर दिला. आज निकालातून देखील ते उत्तर दिले म्हणायचं.
नि निकालापेक्षा आज जी एकदम गर्दी जी उसळून आली इथं आणि जी धक्काबुक्की खावं लागली आणि त्याच्यातून आपल्या लक्षात येईल की अजून मी धक्काबुक्कीमध्ये तयार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातली एक सीट आपली आली, मात्र हातकणंगलेमध्ये कुठेतरी महाविकास
धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचंही सहकार्याबद्दल आभारी आहे.
साहेब, कॉंग्रॅच्युलेशन.
साहेब अभिनंदन, विशेष वर रामण साहेब, वर साहेब एक फोटो घेऊ.
या या या.
उभं राहा, उभं राहा.
आमदार
इकडं सरका.
हा मकानदार घ्या, मकानदार
आणि या संपूर्ण प्रक प्रक्रियेमध्ये बंटी पाटलांचा जे ऑर्गनायझेशन आहे ते सगळ्यात महत्त्वाचं ठरलं आहे, हे लक्षात घ्या. मायक्रो प्लॅनिंग आणि माय मायक्रो आणि मॅक्रो दोन्ही प्लॅनिंग त्यांचं चांगलं होतं आणि तोच it has played a important role.
साहेब, महाराज हात करा त्यांना. ए सचिन हात करा. त्यामध्ये घे रे साहेब, हात करायला सांगायला साहेब, वहिनी साहेब. कोल्हापूरचा एकच आवाज,
शाहू महाराज, शाहू महाराज,
अरे कोल्हापूरचा एकच आवाज,
शाहू महाराज, शाहू महाराज.
मालोजीराजांना बोलवा.
मालोजीकडे.
आहेत का?
बीबी साहेबांना घ्या की. हात करा, हात करा. वी वी करा, वी करा.
Victory victory.
हा हा बस बस.
महाराज साहेब, हात वर घ्या. हा बस.
छत्रपती शाहू महाराज की. इंडिया आघाडीचा
विकास आघाडीचा खासदार छत्रपती शाहू महाराज.
खा- खासदार छत्रपती शाहू महाराज की.